आज विंचूर नगरीमध्ये लासलगावला पुरातन जागृत दत्त मंदिरामध्ये श्री दत्त महाराजांच्या पावन पादुकांचं आगमन होताच संपूर्ण नगरीतील वातावरण भक्तिभावानं दुमदुमून गेलं. दत्तभक्तांनी पारंपरिक भिक्षा फेरी आणि परिक्रमा उत्साहात काढत घरोघरी जाऊन श्री दत्त महाराजांची आरती, मंत्रपुष्पांजली अर्पण करून प्रसाद वाटला. पादुकांचं दर्शन घेण्यासाठी लहान मोठ्या भक्तांनी मोठी गर्दी केली. दत्त स्वरूपाचं मनोभावे दर्शन घेतलं. या पावन परिक्रमेसोबत विंचूर नगरीमध्ये उपस्थित असलेले विवेक महाराज तल्हारकर, उमाजी कुमावत, चैतन्य खलसे, ओमकार सोनवणे, रवींद्र काका बकरे, गणेश देवकर, बाळकृष्ण मालपाणी, दिलीप मालपाणी, डॉक्टर मालपाणी, प्रकाश गाडे, देवसिंग परदेशी, राजेंद्र विभुते, अण्णासाहेब चव्हाण, राज शांताराम भवर, त्याचबरोबर पत्रकार सुनील क्षीरसागर यांसह अनेक दत्तभक्तांनी दर्शनाचा प्रसादाचा लाभ घेतला. पादुका आगमनानं विंचूर नगरीमध्ये सर्वत्र भक्तिभाव, सद्भाव आणि पावनता अनुभवायला मिळाली.
ज्या महाराजांच्या पादुका घरामध्ये प्रवेश केल्यानंतर त्या ठिकाणी जे एक स जे निगेटिव्ह एनर्जी आहे ते त्याच ठिकाणी निघून जाते आणि महाराजांच्या पादस्पर्शाने दत्त महाराज त्या ठिकाणी प्रत्यक्ष उभे राहतात आणि भाविकांचे जे संकट दूर करतात, घरामध्ये सुख, शांती, ऐश्वर देतात. हा संस्थांचा उद्देश आहे. आपल्या संस्थांचे अध्यक्ष हरी हरी हभप श्री अशोक नाना होळकर यांच्या माध्यमातून आपण या ठिकाणी पोहोचतोय. असाच उद्देश दत्त मंदिराचा आहे. श्री गुरुदेव दत्त. या या जागे तामहिमा दिगंबर अवतरले रामा. या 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 जागे तामहिमा दिगंबर अवतरले रामा. दिगंबर अवतरले रामा, अवधूत दिगंबर अवतरले, दिगंबर अवतरले रामा, अवधूत अवतरले रामा. या या जागे महिमा दिगंबर अवतरले रामा. या या जागे महिमा दिगंबर अवतरले, दिगंबर अवतरले रामा, अवधूत अवतरले रामा. या या जागेचा महिमा दिगंबर अवतरले रामा. या या जागेचा महिमा दिगंबर आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. आ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दिगंबरा दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पादवल्लभ दिगंबरा.
श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
पादवल्लभ दिगंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त दत्त स्वामी महाराज की जय.
vedh news साठी प्रतिनिधी सुनील क्षीरसागर, विंचूर.